माझ्या मुलांचं फार भवितव्य सुंदर झालेलं आहे. माझा एक मुलगा M B B S doctor लागलेला आहे, मुलगी डी फार्मसी झाली, या वारीमुळं झाली, या पांडुरंगामुळं झाली.
लालपरी थोड्याच वेळात आपल्यापाशी येत आहे.
धन्यवाद बाबा.
जिथं दाटला अंधार तिथं झालास प्रकाश, जिथं भांबावला जीव झाला तुझा वास, जिथं जाती विभूतीनी तिथं भरवला घास, जिथे ठेवलीस आस जिथं ठेवलास श्वास.
डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही, डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही. जवा सारच थांबल तवा जोडल मी हात, जवा सारच थांबल तवा जोडल मी हात. खेळू लागली विठ्ठला मला रिकामी वाट, छळू लागली विठ्ठला मला रिकामी वाट. मारल्या मी अनवाणी मग किती येर झाऱ्या, मारल्या मी अनवाणी मग किती येर झाऱ्या. माझ्या घरातच झाल्या जशा युगाच्या वाऱ्या, हो तुझ्या दर्शनाची आस कधी थांबायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही. आता उघडल दार बघ अवघ्या जगाच, आता उघडल दार बघ अवघ्या जगाच. तूच हात धर घेऊन जा तुझ्या गाभाऱ्यात, तूच हात धर घेऊन जा तुझ्या गाभाऱ्यात. जवा पुन्हा एक वार रूप दिसल सुरेख, जवा पुन्हा एक वार रूप दिसल सुरेख, तुझ्या पायावर माझ्या आसवांचा अभिषेक. मायलेकराची नाळ कधी तुटायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही, वारी चुकायाची नाही.
मी यवतमाळ जिल्ह्यातील आहे, तालुका उमरखेड, गाव जेवली आहे माझं. मी जवळजवळ दहा वर्षे होऊन गेले मी वारी करतो आणि या वारीचा खूप खूप आनंद आहे. कधीच मला इजा कुठेही झालेली नाही आहे आणि या वारीमुळं माझ्या मुलांचं फार भवितव्य सुंदर झालेलं आहे. माझा एक मुलगा एम बी बी एस डॉक्टर लागलेला आहे, मुलगी डी फार्मसी झाली, या वारीमुळं झाली. या
वारीला असं अन्नदान करता?
अ, वारीला सर्वप्रथम वारीमध्ये आलेल्या सर्व भाविकांचे शिवकुंज प्रोजेक्ट मार्फत सगळ्यांना अभिवादन आणि ना- रामकृष्ण हरी. आम्ही गेले दोन वर्ष आपल्या हा शिवकुंज प्रोजेक्ट कडून आम्ही अ, जे वारकरी येतात वर्षानुवर्षे देहू आळंदीला जे अ, पायी वारी करत असतात, त्यांच्यासाठी आम्ही हा अ, आमच्या परीने जे का अन्नदानाचा कार्यक्रम आहे, केळं वाटप किंवा पोहे आम्ही वर्षानुवर्षे देत असतो. अशीच आपली कृपा आमच्यावर विठ्ठलाची आणि पांडुरंगाची राहो. शिवकुंज प्रोजेक्ट.
किती वारी? अकरा. कुठून आलात? ओके ओके आता कुठं? पंढरपूरला. ओके. तुम्ही किती दिवसापासून वारी करता? हा का? तुम्हाला काय प्रॉब्लेम झालेला आहे शरीराचा? हा, इतका प्रॉब्लेम असताना सुद्धा तुम्ही वारी करताय पंढरपूरची नित्य नियमानं. वारी करता बाबा?
हा.
किती दिवसापासून वारी करता?
आम्ही एक अ, दहा बारा वर्ष झाली की.
कुठून आलेत?
अथणी, कर्नाटक.
नाव काय तुमचं?
नाव शंकर जाधव.
मी रामदास पांडुरंग पाचपुते, गाव वासुली, भामचंद्र डोंगर परिसरातील अ, दिंडी. अ, एक सात वर्ष झालं पायी दिंडीसोबत चालतो, वारीसोबत. इतका आनंद की गगनात मावत नाही असा आनंद होतो.
वार करी विना खांद्यावरी, साऱ्या वाटणे हरिनाम गावरे, चला नाचत पंढरीला जाऊ रे, चला नाचत पंढरीला जाऊ रे.
वारकरी विना खांद्यावरी, वारकरी विना खांद्यावरी, वाटणे हरिनाम देऊ रे. चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया, चला नाचत पंढरीला जाऊया.
जाऊ वाळवंटी होती संत भेटी, जाऊ वाळवंटी होती संत भेटी, पुंडलिकाचे दर्शन घेऊ रे, चला नाचत पंढरीला जाऊ रे, चला नाचत पंढरीला जाऊ रे.
आळंदीला जाऊ, चला आळंदीला जाऊ, चला आळंदीला जाऊ, चला आळंदीला जाऊ, चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, चला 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 आळंदीला जाऊ, चला आळंदीला जाऊ. पंढरीचा वारकरी माऊली माऊली म्हणत, माऊली माऊली म्हणत, पाऊल पाऊल चालत. पंढरीचा वारकरी माऊली माऊली बोलत, माऊली माऊली बोलत, पाऊल पाऊल चालत. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
त्या सुखा कारणे देव वेडा मला वैकुंठ सोडून संता सदनी राहिला. आ वैकुंठ सोडून संता सदनी राहिला.
खांदी पताका घेऊनी बारी,
बघा निघाली निघाली सारी विष्णुमय झाली.
माळ तुळशीची शोभे गळा,
गंध वैष्णवांच्या भाळी वारी निघाली निघाली.
रमलो संसारात खरा, ऐक रखमाईच्या वरा, तरी जीव लागी तुझ्या पायरी. राव दारी उभा माझ्या, येतो वीट पायी तुझ्या, सेवा करीन युगे युगे माऊली. करी मुखी नाम घोष विठ्ठला, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देहा दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी. कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, कळो तूच कर्म, तुझे नाम धर्म, वारकरी पंथ पांडुरंग, वारकरी पंथ पांडुरंग. वैकुंठी दिसे स्वर्ग रे, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळाच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी.